दिवाळी, लक्ष्मीपूजन, उद्या दसरा आहे आणि मार्गशीर्ष पूजेसाठी बघा सुंदर मुखवटे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ज्यांना हवा आहे त्यांनी लवकर शॉपला व्हिजिट करा आणि ऑनलाईन सुद्धा तुम्हाला मिळेल. बघा अं, आमचं पॅकिंगचं काम नीलमताईचं चालूच आहे. मुकुट बघा, कितीतरी मुकुट बघा, जवळपास हे मुकुट जे बघताय ह्याचं अडीचशे ताईंचं बुकिंग आहे. तर लवकरात लवकर बघायला अलंकार आहेत, कानातले आहेत, खूप सुंदर मुकुट, किती सुंदर आहे बघू शकता. मुकुट, अलंकार, कानातले आणि खूप छान आहे बरं का. वर्क बघू शकता, खूप सुंदर आहे. ज्यांना ज्यांना हवा लगेच मेसेज करा. बॉक्स पॅकिंग सोबत तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये बघा नवीन पण आलाय, किती सुंदर आहे बघा डिझायनिंग वगैरे किती सुंदर सोबर आहे. हा पण एक नवीन आलेला आहे आपल्याकडं. मुकुटला साडी सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. हे बघा, हा पण खूप सुंदर आहे आणि भरपूर ताईंचे ऑर्डरचे आहेत. तर बघू शकता स्टोन वगैरे लावलेले आहेत. खूप सुंदर डिझायनर मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा, व्हिजिट करा, ऑनलाईन घेऊ शकता किंवा शॉपला सुद्धा येऊ शकता. हे बघा पॅकिंगचं काम चालू आहे आमच्या टीमचं.